अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका यूट्यूबच्या वेगळ्या अशा ब्लॉगमध्ये. आजचा जो आपला जो टॉपिक आहे तो माझ्या व्हिडिओ ब्लॉगिंगपेक्षाही खूप वेगळा आहे, कारण हा जो प्रॉब्लेम आहे यूट्यूबकडून जो प्रॉब्लेम आलेला आहे तो सर्वांना आलेला आहे का, का मला एकट्यालाच येतोय? माझ्या मते मी ज्यांच्या ज्यांच्याकडून मी विचारपूस केली आहे हा प्रॉब्लेम 100मधून 90 लोकांना आहे. मग तो नेमका काय प्रॉब्लेम आहे, कशा प्रकारे आपण तो सॉल्व्ह करू शकतो, ते आज आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. यूट्यूबचं चॅनल मी चालू केल्यापासून माझं चॅनल कधी मोनोटाईज झालं, कशा प्रकारे मोनोटाईज झालं, किती पैसे येतात, काय येतात, हे सगळे टोटल माहिती मी आज आपल्याला ह्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर आपल्याला जर व्हिडिओ जर आपण यूट्यूबर जर आपल्याला यूट्यूबर जर बनायचं आहे आणि यूट्यूबवरती जर काम करायचं आहे आणि त्यामार्फत आपल्याला जर चार पैसे कमवण्याची जर अपेक्षा जर आहे तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे मित्रांनो. विषय असा आहे की मी 3 ऑगस्ट रोजी माझं चॅनल सुरू केलं होतं. मग लोक सांगायचे यूट्यूबकडून पैसा मिळतो, किती पैसा मिळतो, कोणाला लाखो कोणाला हजारो, अशा अशा प्रकारे मी बघत गेलो. गेली 10 वर्षे मी मराठी चित्रपट इंडस्ट्रीसोबत होतो, त्याच्यामध्ये मी काम केलं. मोस्टली 4 ते 5 सिनेमात मी काम केलं. त्यातून 2-3 सिनेमा रिलीज झाले, 2-3 नाही झाले, पण पूर्ण आयुष्याचं वेळ आणि वर्ष वायाला गेले त्यावेळी. आज यूट्यूबकडून अशा काही गोष्टी मी जाणून घेतलेल्या आहेत ज्या तुमच्या कामासाठी येतील. पूर्ण व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ निवांतपणे बघा, मग तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात पहिलं आपण टॉपिकवरती येणार आहोत मोनोटाईजच्या. तर मित्रांनो, मी 3 ऑगस्टला माझं चॅनल सुरू केलं. 3 ऑगस्टला चॅनल सुरू केल्याच्या नंतर माझा पहिला व्हिडिओ मी टाकला, त्याच्यानंतर मला एक 70-80 व्ह्यूज आले. त्याच्यानंतर मी व्हिडिओ टाकत गेलो, टाकत गेलो, टाकत गेलो. माझं डिसेंबरच्या महिना अखेरीस माझं चॅनलचे 2 व्हिडिओ व्हायरल झाले, जे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की 102 वर्षाच्या आजीचा एक व्हिडिओ आणि आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब त्यांची एक स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला दिलेली त्यांनी सांत्वनपर भेट, तो एक व्हिडिओ, असे 2 व्हिडिओ माझे व्हायरल गेले.
ते व्हायरल गेल्याच्या नंतर माझं गुगल ॲडसन आलं. गुगल ॲडसन आल्याच्या नंतर मी ते पिन टाकला, त्याच्यानंतर मोनोटाईज झालं. मोनोटाईज झाल्याच्या नंतर माझं पहिलं पेमेंट मला आलं, ज्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी पैसे मला भेटले आणि माईक वगैरे, गिम्बल वगैरे माझं मी सामान घेतलं आणि बऱ्यापैकी पैसे मिळत होते, पण आता बंद झालेले आहेत. ते का झालेले आहेत ते सुद्धा सांगणार आहे मी. आपण व्हिडिओ टाकतोय आणि सध्या प्रत्येक जणाला एकच एरर येतोय. तो एरर म्हणजे अशा प्रकारचा आहे की व्ह्यूज डाऊन आहेत. 10 व्ह्यूज, 20 व्ह्यूज, 200 व्ह्यूज, 300 व्ह्यूज, 500 व्ह्यूज, 700, 800, 900, 900च्या पुढे व्ह्यूज येईना गेले. त्याचं कारण काय? आता कारण हे फक्त आपण शोधण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आपण चांगल्या चांगल्या ठिकाणी जाऊन आपल्याला व्हिडिओ बनवावे लागतील, आपल्याला चांगली व्हिडिओ क्वालिटी द्यावा लागेल, चांगलं थंबनेल द्यावा लागेल आणि चांगलं टायटल असणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे जाऊन यूट्यूब आपला व्हिडिओ आपला पाहिल्याच्या नंतर तो व्हिडिओ सजेस्ट करतो. आज माझे 17,500 सबस्क्रायबर असताना देखील माझ्या व्हिडिओला केवळ 200-300 व्ह्यूज यायला लागले. मग मी काय करायला पाहिजे? हा माझ्या एकट्यासोबत नाही, अशा बऱ्याच लोकांसोबत हा प्रॉब्लेम आहे, जेणेकरून लोक एकदम असं म्हणजे विचारात पडलेले आहेत. एक माझा मित्र आहे, त्याच्या तर 65,000 सबस्क्रायबर आहेत, त्याला सुद्धा 70, 80, 100 असेच व्ह्यूज आहेत. पण राहिला विषय व्ह्यूज येण्याचा, आपल्याला थंबनेल आपल्याला चांगला टाकावा लागेल, आपल्याला डिस्क्रिप्शन चांगलं लिहावं लागेल, आपलं टायटल चांगलं असलं पाहिजे, व्हिडिओ क्वालिटी चांगली असली पाहिजे, आपण व्हिडिओ कुठं करतोय, बॅकग्राऊंड कसा आहे, हे पूर्ण गोष्टी यूट्यूब बघतं. त्याच्यामध्ये <coughs> व्हिडिओमध्ये तुमची किती मेहनत आहे, कुठल्या कॅटेगरीचा आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करताय, किती मेहनत घेतली, हे सुद्धा यूट्यूब बघतं. तेव्हा कुठे जाऊन तुमचा व्हिडिओ रिकमेंडेड करतो, तेव्हा व्ह्यूज यायला लागतात. सगळ्यात आता सेकंड टॉपिक आपलं हे की पैसे किती मिळतात. व्ह्यूज 10,000 जर आले आणि 10,000 लोकांनी तुमचा व्हिडिओ पाहिला, 10,000 लोकांनी तुमचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि तो 10,000 लोकांनी पाहिला. किती? 8 मिनिटाचा व्हिडिओ 10,000 लोकांनी पाहिला. मग त्याच्यामधून व्ह्यूज ड्युरेशन किती आहे, म्हणजे किती मिनिटे तुमचा व्हिडिओ बघण्यात आला, सगळ्यात पहिलं त्याच्यावरती पैसा मिळतो. दुसरी गोष्ट, तुमची 8 मिनिटाच्या पुढे जर व्हिडिओ जर असेल तर त्याला यूट्यूब जास्तीत जास्त ॲड लावतं. अनस्किपेबल, स्किपेबल, अनस्किपेबल अशा जाहिराती लागतात, त्याच्या माध्यमातून आपल्याला पैसा कमवता येतो. जर आपला 8 मिनिटाच्या आतमध्ये जर व्हिडिओ जर असेल तर त्याला केवळ 2च ॲड लागतात.
स्टार्टिंगमध्ये किंवा मध्यंतर, नाहीतर मग एकदम एंडिंगला. एखादी स्टार्टिंगला लागते, त्याच्यानंतर एखादी एंडिंगला किंवा मध्यंतरी लागते, एंडिंगला मग लागत नाही. पण सगळ्यात जास्त पैसा मिळतो तो 8 मिनिटाच्या पुढच्या व्हिडिओला. आता मला किती पैसे मिळतात, काय मिळतात, ते सगळं मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्ही यूट्यूबवर जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील, यूट्यूबर बनायचं जर असेल तर दोन गोष्टी लक्षात ठेवा की नित्यनेमानं, पहिली गोष्ट, नित्यनेमानं व्हिडिओला व्ह्यूज येऊ किंवा नाही येऊ, डेली एक एक व्हिडिओ अपलोड करत राहा. एक टायमिंग ठरवा, त्या टायमिंगमध्येच व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. मग कुठल्याही परिस्थितीमध्ये रोजचा रोज एक व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे म्हणजे झाला पाहिजे. जास्तीत जास्त 2 व्हिडिओ टाका. त्याने काय होईल की एक यूट्यूबला तुमच्या सबस्क्रायबरला एक समजून जाईल की हा डेली ब्लॉग टाकतोय, काही ना काही नवीन नवीन माहिती देतोय, हा कामाचा माणूस आहे, आपल्याला नवीन नवीन कुठल्या कुठल्या ठिकाणं दाखवतोय, त्याच्याबद्दल माहिती सांगतोय, कुठले न्यूजच्या कॅटेगरीमधले त्याच्यामधले काही माहिती सांगतोय, मग ह्याला आपण सबस्क्राईब केलं पाहिजे. तर मग काय होतं की त्याने सबस्क्राईब केल्याच्या नंतर आपला तो व्हिडिओ तो पूर्ण बघतो. आला पहिला पॉईंट लक्षात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण व्हिडिओ बनवतो, काहीतरी वेडं वाकडं काहीतरी एखादा थंबनेल वगैरे टायटल वगैरे लिहितो आणि तो टाकून देतो. आता प्रत्येकजणच काय सौरभ जोशी होऊ शकत नाही, प्रत्येकाचा आपापल्या जीवनाशी एक संघर्ष आहे आणि तो कशा प्रकारे तो व्हिडिओ टाकतोय. पण मला एक खात्री आहे, मला एक विश्वास आहे, यूट्यूब प्रत्येकाला संधी देतं आणि देतं. जर तुम्ही डेली जर तुमचे व्हिडिओ जर टाकत जर गेलात, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, तुमचा 100% तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आहे. त्यासाठी मेहनत करा, चांगले चांगले नवनवीन कंटेंट शोधा, चांगलं थंबनेल, चांगलं टायटल, चांगलं डिस्क्रिप्शन लिहा आणि व्हिडिओ टाकत राहा, जेणेकरून समोरच्याला तुमच्या व्हिडिओबद्दल आवडला की तो नोटिफिकेशन पडल्या पडल्या तुमचा दुसरा व्हिडिओचा वेट करेल आणि तो नोटिफिकेशन पडला की लगेच तुमचा तो ताबडतोब व्हिडिओ वॉच करायला सुरू करेल. त्यासाठी तुम्ही एक आपलं शेड्यूल ठरवा, त्या हिशोबानेच आपल्याला रोज काय करायचे, कशावरती बनवायचे, काय बनवायचे, पूर्ण एक कोऱ्या कागदावरती आपलं संध्याकाळीच झोपण्याच्या अगोदर एक तास आपलं लिहून ठेवा की मला उद्याच्याला ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे. आता माझं असं चाललंय की माझा व्हिडिओ चलो किंवा नाही चलो, मला खात्री आहे यूट्यूबवरती एक ना एक दिवस माझे स्वतःचे पर्सनल ब्लॉगिंगचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल होणार म्हणजे होणार. आणि हा माझ्या एकट्यासोबतच नाही प्रॉब्लेम व्ह्यूज डाऊनचा, हा सगळ्यासोबत आहे. जेवढे काही क्रिएटर आहेत त्याच्या 100मधून 70% लोकांना हा प्रॉब्लेम आला आहे. त्यासाठी मी सांगण्यासाठी हा खास मुद्दा म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करा. आणि जाता आता एकच सांगतोय, नेक्स्ट पार्ट आणतोय, त्याच्यामध्ये किती पेमेंट घेतलंय, किती पेमेंट आलंय, कशा प्रकारे पेमेंट आलंय, त्यासाठी काय करावं लागेल, या सगळ्या टोटल यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओ मी समजून सांगणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.